खतरनाक बाबा भाई भाई बडीत नाही. मित्रांनो, आम्ही जाता जाता निवती बीचला आपल्याला भेटलेला आहे ओमकार पालव ब्लॉग्स. एक नंबर खत फोटो बिटो घेऊया आपण. तर नमस्कार मित्रांनो, साहिल ब्लॉगच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत करतोय नव्याने. तर मित्रांनो, आमचे मॅची बिची झाले, मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुमका समजलं असेल. आम्ही खास करून मुंबईवरनं मॅचीसाठी येतो सव्वीस जानेवारीसाठी. तर आम्ही यावर्षी फर्स्ट प्राईज मारला. तीन वर्ष आम्ही म्हणजे फायनलला जायचा आणि काय ना काय अडथळा यायचा आणि म्हणून आमचा रनरअप असायचा. पण तीन वर्षांना आम्ही स्ट्रगल केला आणि लगेच यावर्षी बोलला काही होऊ दे पण आम्ही फर्स्ट प्राईज मारणार. आणि यावर्षी आम्ही फर्स्ट प्राईज मारला आणि आम्ही त्याच खुशीने आज आम्ही चालला वेंगुर्ल्याक निवती बीचला. तर आपण जाऊया आता निवती बीचला आणि सर्व काय एक्सप्लोअर करूया. तुम्ही रील्स वगैरे बघितलं असाल, ते डॉल्फिन पॉइंट, पुन्हा गोल्डन टेम्पल, काय काय रे गोल्डन काय ना
Golden rock, golden rock, rock garden, rock Calangute beach, golden rock Russian beach,
नाही रे म्हातारीची, हा म्हातारीची चूल ते सगळं आहे ना. तर आपण निवती बीचला काय काय आता बघू जाऊ. तर तुम्ही ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, समजत. Light house, sorry for that.
golden rock बोलतात, लाईट हाऊस, बर्ड आयलंड.
तर आपण सगळ्यांका एक्सपिरियन्स विचारूया की काल आपण फर्स्ट प्राइज मारला त्याच्याबद्दल काय काय कोणा कोणा कसा कसा वाटला, तुम्ही किती टक्के हे दिलास. आपण पहिल्यांदाच आमचे प्रियेश यादव म्हणजे एन पी एल लीगचे, आमचे नापणे प्रीमियर लीगचे देवांश इलेव्हनचे जाने माने फलंदाज गोलंदाज ते मात्र आपल्याला इथे भेट दिसत आहेत. ते म्हणजे नापणे प्रीमियर लीगमध्ये असा परफॉर्मन्स केला होता ना की म्हणजे कोण पण येऊ दे पुढे त्यांना सोडायचं नाही भाई.
तोडफोड काम का
नुसते प्रत्येक ओव्हरमध्ये दोन तीन दोन तीन बाहेर आहेतच. पण आता आपण भाई इलेव्हन मध्ये सुद्धा आपण खेळला तर तुम्हाला कसं वाटलं आणि फर्स्ट टाइम आपण तीन वर्षाने फर्स्ट ट्रॉफी मारला तर कसं वाटलं आपल्या?
मस्त वाटला. हा विजय माझ्या एकट्याचा नसून हा विजय माझ्या टीमचा आहे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
तर मी एकच बोलेल, मोठमोठे गार केले गंमत मध्ये. चाल वडपाची लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
चल कडक कडक, thank you.
सालटी गेली तरी चालतील, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. वडपाची खाऊन गोडी बुक्की टेंगू नाल्ला त्याला फोडला गोडी.
ओ आणि तर त्याचप्रमाणे आपल्या इथे बाजूला आहेत नागेश कदम. तर नागेश कदम चार वर्षापासून गप्प होते आणि या वर्षी ते फायनलला फायनलला मॅच हातात असून आपल्याला भाई इलेव्हन हा संघ आपल्याला जिंकून देताना आपल्याला कसा वाटला?
मी कधीपासून बघत होतो की मला जायचंय, मला मारायचंय. पहिल्या ट्रॉफीसाठी किती चार वर्ष झाली, पहिल्या ट्रॉफीसाठी दोन एका पा दोन रनाने आपण हरतोय. पण या वर्षी आपण येतानाच केलेला की ही पहिली ट्रॉफी मारायची आपल्याला. आणि पूर्ण पोरांची जिद्द, जी आपण मॅच खेळलो सेमीफायनल, जी जिद्द होती तीच आपण फायनलला दाखवली आणि आपण जी ट्रॉफी मारली, बस ज्या हेटरचं तोंड त्या ट्रॉफीनेच बंद करून टाकलं आपण. बोलायची गरजच नव्हती भाई. फुल ट्रॉफीने I I my एक
तर thank you Nagesh Kadam, तुमचं हे ऐकून आम्हाला खूप आनंद झाला. तर अ, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्याकडे आहेत प्रज्योत यादव. प्रज्योत यादव, मोबाईल पकड ना. तर प्रज्योत आनंद, तर अ, प्रज्योत यादव आपले इथे तुम्ही सांगू शकता का की आपण तीन वर्षाने फर्स्ट प्राइज मारलेला आहे, तर तुमच्या हेतूने दोन शब्द.
तर ही तीन वर्षाची पूर्ण प्रतीक्षा होती. एक पहिला वर्ष आपण रनर अप होतो, first runner up. Second time आपला बॅड लक खूपच होता की आपण म्हणजे स्टेज नॉकआउटलाच बाहेर गेलो. त्यानंतर थर्ड इयर परत रनर अप. त्यानंतर म्हणजे तीन इयरची प्रतीक्षा होती, आपल्याला फर्स्ट प्राईज मारायचा होता. तीन वर्ष आपण वाट बघितली सलग आणि ते या वर्षी आपण करून दाखवलं. या वर्षी आपण फर्स्टची ट्रॉफी उचलली. पोरांची एवढी जिद्द होती की मी सुरुवातीपासून स्टार्टिंगपासून बोलत होतो की एक फोटो घेऊया, टीमचा एक फोटो घेऊया, पण पोरं बोलत होती जोपर्यंत आपण फायनलची ट्रॉफी उचलत नाही तोपर्यंत फोटो घ्यायचा नाही. आणि त्या पोरांनी करून दाखवलंच.
तरी सुद्धा नाही.
बिन का खाता.
फायनलची ट्रॉफी उचलली, फायनलची मॅच जिंकली आणि मगच ग्रुप फोटो काढला. आणि सगळ्यांची एवढी ठासून मारली, एवढी ठासून मारली ना की जळणाऱ्यांची अक्षरशः करपली.
तर हार्ड विषय, एकदम हार्ड विषय. त्याचप्रमाणे इकडे आमचे मेन बॅट्समॅन, कप्तान, उपकप्तान आपले अभिषेक यादव. तर तुम्ही फर्स्ट मॅच मध्ये थोडस विस्कळलात, पण दुसऱ्या मॅच पासून तुम्ही जी कमबॅक केला त्याच्याबद्दल काय?
काय ना, माझ्या भावांची साथ होती, तीच मला कायमपर्यंत पाहिजे होती.
बस.
त्या ह्याच्यावर मी एवढ्यापर्यंत या जिद्दीने खेळलो आणि जसे ह्या जिद्दीने खेळलो तसेच आणखी पुढे पण ह्याच जिद्दीने आणि ह्याच जोशामध्ये हे करू. आणि मेन म्हणजे कारण काय होतं, माझ्या भावाचा बर्थडे होता काल, त्याला मला ते गिफ्ट द्यायचं होतं, काही करून ते गिफ्ट द्यायचं होतं मला, आणि मी ते त्याला दिलंय. ह्या ह्या ह्याच्यासाठी खूप माझं मन हे झालंय.
Proud of you, proud of you, proud of
हा, प्राऊड मुमेंट होता
धन्यवाद भाई, धन्यवाद,
you.
माझ्यासाठी. मी अक्षरशः तीन वर्ष वाट बघत होतो, त्याच दिवशी त्याचा बर्थडे असतो आणि त्याच वेळेस त्याला second prize, second prize, second prize अशा ट्रॉफी दिल्या त्याला.
धन्यवाद भाई.
पण ह्या वेळेस काहीतरी करून जीवाची मेहनत एवढी केली आणि एवढी माझ्या भावांनी मला साथ दिली, बस त्या ह्याच्यासाठी मन भरून आलं काल.
बस बस,
Thank you.
बस भाई, बस भाई, बस.
असंच आपला सपोर्ट असणार आणि आपली टीम अशीच पुढे घेऊन जाणार. आणि दरवर्षी आता आपण फर्स्ट प्राइज मारणार म्हणजे मारणार, कोण पण असू दे पुढे मग. कारण भल्या भले टीमला आम्ही गारटवलं काल, म्हणजे एवढं बलाढ्य असा संघ असून सुद्धा आम्ही त्यांना सुद्धा गप्प करून, आम्ही स्ट्रगल करून त्यांना सुद्धा आम्ही वरती एक नंबरला गेलो आणि फर्स्ट प्राइज मारला. तर त्याबद्दल खूप म्हणजे खूप एवढा आनंद झालाय ना प्रमाणाच्या बाहेर.
तर आता आपण निघाला निवती बीचला. आता थोड्याच अर्ध्या तासामध्ये आपण पोचू. तर निवती बीचला सुद्धा आम्ही खूप एन्जॉयमेंट करणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब मात्र करून टाका आणि भावाला एकदम सपोर्ट करा. कसं काय कोकणकर, चलो. तर भावानं आपल्याला भेटला आहे ओमकार पालव ब्लॉग. खतरनाक भावा, भाई भाई बॉडीत नाही. मी ओळखलंय, मी ओळखलंय तुका भावा. तिकडे मी तो ओमकार. आणि मगाशीच आठवण काढली, बोल कुडाळला जास्त करून असता यो भावा इकडे. मस्त आम्ही जाता जाता निवती बीचला आपल्याला भेटलेला आहे ओमकार पालव ब्लॉग्स. एक नंबर खतरनाक व्हिडिओ भावाचे असतात. तर आम्हाला म्हणजे आम्ही आताच आठवण काढला होतो की आम्ही कुडाळवरनं येत होता की ओमकार पण इकडेच राहतो. आणि जाता जाता गाडीवरनं भाई आपल्याला दिसलो की ओमकार ओमकारच आहे. बोला गाडी लगेच आम्ही साईडला लावला आणि भाई लगेच आम्हाला भेटला,
प्रमोशनला कुठल्या तरी
नशीब आहे, नशीब आहे आपलं.
म्हणून आम्ही थांबलो. आपला नशीब आहे, आपली दोघांची भेट होती म्हणून टायमिंग नुसार आपण भेटला इकडे बाबा. बाकी मजेत ना? फोटो काढा, फोटो काढा आपण सगळा. एक नंबर असंच खर ना, भरपूर भरपूर.
तुझ्यामुळे खूप सारे पोरं
त्याच्यामुळे आम्ही मिनी ब्लॉग्स वगैरे सर्व काय सर्वीकडे त्याच्यामुळे चालू झालेले आहेत. खतरनाक आपले.
फोटो काढ ना कॅमेरा.
हा आपलं फोटो काढू सर्वांनी. आमचं टायमिंग पण एक नंबर खतरनाक भेटलो आणि भाव आपला भेटलोय हो.
हा नशीब टायमिंग बघितला आम्ही. एकटंच चाललं मित्र नाही.
या या इकडे आपण.
भाव पण असता ना. फोटो बिटो घेऊया आपण.
जा जा.
तुझा माझं.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।